तर गाईज, आम्ही बसनी चाललोय गोव्याला. तर त्याला इलेक्शनचा पैसा आले त्याच्यामुळं.
बॅग बॅग पुढं.
कोणे ए बाबा, कोणे मा- बाया मारतील का काही बस मधल्या बाया मारायच्या. ऐ, चायला काही बी खुरून मारू. ए नका मारू बसवाल्याला.
इधर किसी को बैठने
ए नका रे मारू त्याला. हा हो, बसतो बसतो. दम जरा दम घे का चापतो तुला. तो साव वैतागला असेल आमलो. ए बुला रहे थे तेरे को ये. बोलो खाना खा, खाना खाने गए. अरे खाना खाने का उसको बस कर बोलतो. अरे माँ का चापट मारेगा ना.
शिप
माझा बस मध्ये मित्र भेटले माझा.
शिपिंग के शिपिंग
ए याला धु या धुवाचा का याला बघा मारू चला ना.
सिक्किम. अभी आए किधर से आप?
हा, दूधनोली म्हशावरून आले तो.
खडवली. हा बोलतो.
वरून आले. तर गाईज, आता दोन रुपये टाकला ते वजन करायला.
बारा किलो.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे गोव्याला. अचानक प्लॅन झाले आमचा. तुम्ही मागच्या वेळेस आमचे गोव्याचे ब्लॉग बघितले असतील, जाम धमाल मस्ती केली होती. तशी ह्या ब्लॉगमध्ये मजा करू. आता वाजला ते दीड. आता आमची ओला येते, इथून आम्ही जाऊ कलंबोलीला. तिकडून आमची चारची बस आहे, कारण फ्लाईटने जाणार होतो पण फ्लाईट आमची डिले झाला ते, त्यामुळे आम्ही बसने चाललो. तर जाम मजा करणार आहे. बघा, बॅगा बिगा पॅक केलं ते आणि दोघं आकाश आकाश आला ते. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल आपला शिंचान भाऊ, तो पण आहे आपल्यासोबत. तर चार पाच दिवस राहू आपण. इलेक्शन झाला, मग इलेक्शनचा काही पैसा विसा आला नाही, मग आम्ही असंच चाललोय. लोकांना वाटतं इलेक्शन आला म्हणून चालला ते, असं काही नाही आहे. तर चला आता पटापट बाहेर जाऊ, ओलामध्ये बसून ना डायरेक्ट कलंबोलीला जाऊ. तर चला काय आता बाहेर भेटतो तुम्हाला. हे चला आता आम्ही निघलोय पंढरपूरला. तुम्ही बघू शकता दोन दोन बॅगा भरून घेतलं आम्ही मस्तपैकी, कारण कपडे पण घ्यायचे मला गोव्याला पण. आता आम्ही सकाळीच कपडे आणला ते. तर आपला ओलावाला थांबले बाहेर, तर वाट बघतोय तो आमची. तर चला फटाफट जाऊ आता. तर काही चला आता आमची ओला आलेली आहे. तर आता वाजला ते दीड आणि चारची मस्त आमची बस आहे. तर मस्त आता ओला जाऊ आरामात. जाणार होतो आम्ही अशी लोकल बसनी, पैसा एवढा आहे की मोठ्या मोठ्या गाड्या बुक करायला लागतात ना आम्हाला. तर चला गाई आता जाऊ डायरेक्ट आणि बस स्टॉपवरती भेटू मग. गाई आता आम्ही पोहोचलोय कलंबोलीला आणि डायरेक्ट मॅकडीमध्ये आलोय भाई. इथूनच जोड घेतलाय मी डायरेक्ट. तर चला आता मॅकडीमध्ये जरा <laughs> काय या चुत्या बनवलं वाटतंय. तर चला गाई इथे ज्यूस ज्यूस पिऊ, कारण आम्हाला वाजला तिकडं अडीच, सॉरी तीन, आणि आमची बस आहे चार.
कितीला माहिती आहे?
मग टाइमपास एक घंटा मॅगडीत करायचा, नंतर मग आपली बस आलो सुसाट निघायचा.
Akshay कितीच आहे? नव्वद रुपये.
या आईला नव्वद रुपयाला काय या पापलेट.
नाही, ऐक ना, आता विषय वेगळा आहे.
ठीक आहे गाईज, फ्रेंच फ्राईज मागवलं आम्ही. त्याच्यात मसाला टाकायला घेतले यांनी. मला विचारतो कसा टाकायचा. आता हलव त्याला, मिक्स कर. हा हा, आता फुगा फोडतो. फुगा फोड ना. अरे बाबा, नाही रे बाबा. अरे, इज्जत घालायचं काम करतो तू आपली. बस, दोन मिनिटात रेडी. खा आता. गाई, असा भिकाऱ्यावाने बसलोय आम्ही. साडेचार वाजले पण अजून आमची बस नाही आली उलट. आणि आमचा सामान बघ कसा पडलं तिकडं. आणि रेडबुल आला, रेडबुल. याला आपलं कशा रेडबुल पियाचा उलट. मस्त गोव्याला जाऊन दारू पिऊ उलट. आता बघू आता बस कधी येते. अर्धा घंटाला कंटाळलो आम्ही आता बसची वाट बघत. मस्त.
याली याली ओला आली.
अरे गाई, माझी ट्रेन आली उलट. ट्रेन बोलते, माझी गाडी आली.
ओला.
ओला बघा. बाई विचारतो होती ती, बाई विचारते उलट.
साधा गाणं.
तर चला काय, अजून जरा बसची वाट बघू, मग जाऊ आपण.
चालला सोनट्या.
तर गाई, आम्ही बसनी चाललोय गोव्याला. तर चला, इलेक्शनचा पैसा आले त्याच्यामुळं.
बॅग बॅग पुढं. सिंचन कुठे आला?
गाई, एक घंटा वाट बघितली तेव्हा बस आली आमची. आम्ही भाई किती तुम लोग इतना दूर? तर चला काही, पटापट जावा जा.
बंद करू का?
तर गाईज, आता आम्ही बसमध्ये आलोय, पण आमचं सीटच भेटत नाही. थोडं मागून सेकंड लास्ट. आणि आता मी शोधतोय आमच्या बसमध्ये जागा. तर मला वाटला की इथं कोण नाहीये, पण आहे कोणतरी आतमध्ये आहे. कोण आहे? ए बाबा, कोण मा- बाया मारतील का काही बसमधल्या बाया मारायच्या. ऐ, चायला काही बी खुरडू कर. ए, कोणला आकाश बाया मारतील का?
मार खायची तर हे घे, चल, चेक कर.
ए बघ ना कुठे आपला. गाई, तर चला बसतो आम्ही कुठं झोपतो आता. गेला मरा जो येईल तेव्हा तेव्हा उठू आपण. गाई, बसवाल्यासोबत भांडण झाले आमचा. हे बघा, नका रे बसवाला मारू. ए नका मारू बसवाल्याला.
ए, इधर किसी को बैठने मत देना क्या?
<laughs> ए नका रे मारू त्याला. हा हो, बसतो बसतो. दम जरा दम घे का चापतो तुला.
हाय बोल, हाय.
हा आई फोन नाही, हाय बोल, हाय बोल, हाय.
अरे हाय बोल ना, हाय हाय.
या, एक कंटाळला तो.
मैं क्या बोल रहे ये ये आंटी किधर जा रही है?
<laughs> तर काही चला, आता आमची सीट भेटले. अं, दोघांची अलग आहे आणि एकाची अलग आहे. आता बघू आता कुठं झोपायचा कुठं नाही. हे बस, पहिले एका सीटवर झोपून घ्या सगळे.
हा, त्याच्यात झोपतो का? त्याच्यात
आता आम्ही तिघ एका सीटमध्ये झोपू, नंतर मग एकाला ही देऊ. तर चला काय, आता आमची जर्नी स्टार्ट झाली. तर आता रेड बुल पीत पीत जाऊ. तर आता आम्हाला किती दहा बारा घंटे लागतील. दहा बारा घंटे आता आम्ही बसमध्येच आणि एका जागा आम्ही तिघं पण बसलोय. एक सीट आमचा असा खाली पडलंय, ते रात्री झोपताना जाऊ. तर आता चला बघू आता ट्रेनचा प्रवास कसा होतोय. जेवढे नवीन असतील नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. तर चला काय, आता आम्ही नाश्त्याला थांबलोय.
सिक्कीम सिक्कीम शिप शिप
अरे तुझ्या भलाचे की माझा बसमध्ये मित्र भेटले माझा.
शिपिंग के शिपिंग
ए याला धु या धुवाचा का याला बघा मारू चला ना.
सिक्किम. अभी आए किधर से आप?
दूधनोली मशावरून आले तो,
खडवली. हा बोलते
वरून आले. तर गाई चला आता पंधरा मिनिटं थांबले नाश्ता करायला बस.
उधर मच्छी मिला क्या?
आता आम्ही नाश्ता करायला चाललोय.
मच्छी भेटली का विचार ना खडवली.
काय आता आम्ही मस्त की चाय कॉफी पिलोय ना. आता आम्ही टाइमपाससाठी आम्हाला खायला घेतलं इथं. तर आता पटापट जाऊ आणि मग बसमध्ये बसू. रात्री भूक बीक लागले चारा मारा खायला. आणि याचा एक आयफोन दिला आकाशला पकडायला. भाई शेठ माणसं आमदार आमदाराचा दिला आयफोन पकडायला. तर गाईज आता दोन रुपये टाकला ते वजन करायला.
बारा किलो.
किती बारा लुटला तुला.
काय होल नकली आहे, पैसे खाल्लं आपलं.
नाहीये नाहीये ती मशीन फोड दो मशीन फोड दो, ते दोन रुपये काढ आपले.
काय झालं कुठं काय?
ए ते दोन रुपये काढ आपले. तर गाईज आता आम्ही दुसऱ्या मशीन मध्ये आलेलो आहेत आणि पार चुत्या बनवले. तो बोला चढणे के बाद टाक रे बाबा. छप्पन का? <laughs> तर चला काय आता माझा पण वजन करून बघतो मी. तर चला काही आता छप्पन आहे, आता माझा भाऊ किती आहे?
तुझं असेल एकशे छप्पन.
नाही रे एवढा नसेल.
एकशे छप्पन.
Seventy two.
Seventy two.
छप्पन कुठं, सेव्हन्टी टू कुठं. चला आपण जाऊ. गाई तर चला आम्ही निघलो आता ना. ह्यो बसवाला बघा आम्हाला सोडून पळत होता. मला कॉल करतो जल्दी आओ बोलताय, नाही तर बस जायगा. याला माहित नाही वाटतं, फटको लागला याला. तर चला गाई फटाफट जाऊ बसमध्ये आपल्या. तर गाई चला आता आम्ही बसलोय जेवण करायला. बघा मस्त पनीर मागवलंय आणि पापड वगैरे. तर पटापट जेवण करू नमडाई बसमध्ये जाऊ. तर गाई चला आता आमचा लास्ट स्टॉप आलता. आता मस्त जेवण वगैरे केलं आम्ही. आणि एवढी थंडी आहे ना, मला थंडीच नाही इकडं, तर एकदम डेंजर थंडी आहे इथं. आता मस्त जेवण वगैरे झालं, आता आम्ही निघलो. आता डायरेक्ट सकाळी भेटतो तुम्हाला. तर गाई मरणाची थंडी आहे, मला वाटलं थंडी नाही इथं, पण जाम थंडी आहे उलट. नशीब आता गोव्याला तर अजून पक्की असेल. तिथे घेतला जॅकेट घेऊन. तसा वैतागला असेल आपलं. ए बुला रहे थे तेरे को ये. बोलो खाना खा, खाना खाने के. अरे खाना खाने का उसको बस कर बोलतो. अरे माँ का चापट मारेगा ना.
तर काही चला आता भेटू सकाळी. तर गाईज चला, आता आम्ही उतरलोय म्हापसाला. आता आम्हाला जायचं इकडून कलंगूट बीचला. आता वाजला सकाळचे सात. आता इकडून आम्ही बस पकडू आणि मग डायरेक्ट कलंगूट बीचवर जाऊ ना, तिकडे बघू हॉटेल वगैरे आपण. तर चला आता पटापट जाऊ ना बस पकडू. तर चला गाईज, आम्ही बसलोय बसमध्ये. आता डायरेक्ट कलंगूटला जाऊ. असं वाटतं आम्ही कुठं गावाला चाललोय का बॅगा बिगा घेऊन कुठल्या तरी. तर चला तिकडे जाऊ ना, हॉटेल पण बघायची अजून. तर काही चला आता आम्ही हॉटेल बुक केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आम्ही लिफ्टने चाललोय वरती. तर आता मस्त वरती जाऊ, फ्रेश वगैरे होऊ, नंतर मग दुपारच्या आपण फिरायला जाऊ. चला लिफ्ट खोललेले आहे अशा प्रकारे. मागच्या वेळी जो हॉटेल घेतला होता आम्ही गोव्याला, तोच परत हॉटेल घेतले. बाबा नाही मावतील का?
आमच्या ओळखीचे माणसं आहेत एकदम.
हा, हे ओळखीचेच आम्ही इथं भांडणं केलं होते आम्ही मागच्या वेळीस पण. आता जायचं आपल्याला सेकंड ना, Second floor.
दोनशे चार.
चला रूम मध्ये जाऊ ना, भेटू मग तुम्हाला.
हे आपला खास माणूस आहे जांभूळ.
आपला मित्र आहे पहिला जुना. चला वरती. अरे गोव्यावाला वैतागत असतील माझ्या, बोलते आला ऑफिस आईला यावं धरा पहिले. सो गाईज चला, तर वरून पण तेवढं सेमच आहे ना रे. ए स्विमिंग पूल किधर है? नीचे का इधर है? गाईज बघा इथं तुम्हाला स्विमिंग पूल पण दाखवतो मी. मागच्या वेळी पावसाळ्यात आलतो ना, वा आता जाम भारी क्लायमेट आहे उलट. तुझ्या आईला अंघोळ बिंघोळ धुत नाही इथं. हे बघा स्विमिंग पूल बाबा सटकतं इथं. येऊ आपण दुपारच्या आंघोळ धुवायला येऊ मस्त इथं. तर चला सगळ्या पहिले रूम जाऊन बघू आपला. तर गाईज हा पाहू शकता आपला रूम. आणि बघा मागच्या वेळी आम्ही दुसरा घेतलेला, यावेळी जाम भारी आहे. फर्स्ट फ्लोअरवरतीच आहे. हे बघा बाल्कनी पण जाम मोठी आहे. हे बघा एक नंबर इकडं. तर आता हे लोक गेला तर सामान आणायला थोडासा खाया पियाला. goa आहे ना, लागतं ना आपल्याला. तर चला काही पटापट फ्रेश वगैरे होतो मी. आणि काही हा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. जर नवीन ब्लॉग बघायचे असतील तर जेवढे असतील तेवढे सबस्क्राईब करून घ्या. हजार लाईक तर पाहिजे, आता फुल मजा येणार आपले तीन चार दिवस. तर चला काही जर ब्लॉग आवडला असेल ना की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.